उमरी तालुक्यातील दानोरा बुजुर्ग येथील अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याची झालेली प्रचंड नुकसान या संदर्भात आज जिल्हा अधिकारी साहेबांना या ठिकाणी गावातील सर्व बाधित शेतकऱ्यांना सोबत घेऊन आम्ही निवेदन दिलेलं आहे नदीकाठच्या शेतकऱ्याचे जे नुकसान झालेले आहे ते नुकसान प्रचंड आहे पिकाची आणि शेतीची दोन्ही नुकसान त्या ठिकाणी झालेली आहे आता येणाऱ्या काळात रब्बीचं पीक त्यांना जर पेरायचं असेल पास पास ते हो ते हो तर अगोदरची शेती जरा दुरुस्त करावी लागेल कारण शेतामध्ये पाच पाच सहा सहा फुटाचे खड्डे त्या ठिकाणी पडलेली आहेत त्यामुळे पाऊस एवढा प्रचंड होता की बावीस डिसेंबर ते एकोणतीस डिसेंबर पर्यंत कंटिन्यू पाऊस होता आणि त्या पावसामुळे एक तर त्या ठिकाणी एक टक्काही शिल्लक नाही पण शेती तुटून गेली त्याच्यामुळे लोकांचे बेहाळ झालेले आहेत आज त्याच्यावर उपासमारीची वेळ आली आहे म्हणून शासनाला आम्ही आमच्या निवेदनात या ठिकाणी विनंती केलेली आहे की येणाऱ्या काळामध्ये त्यांना रब्बीच्या पिकासाठी त्यांनी खते बी बियाणं आणि शेत दुरुस्त करण्यासाठी आर्थिक सहाय्य या ठिकाणी द्यावं आणि नदीकाठच्या शेतकऱ्यांना त्यांनी विशेष सहाय्य म्हणून विशेष पॅकेज या ठिकाणी हेक्टरी एक लाख रुपये त्यांना तात्काळ द्यावेत अशी आमची शासनाकडे या ठिकाणी मागणी आहे आपण मी उमरी तालुक्यातील काही गाव फिरलो माझ्या गावात सुद्धा नदीकाठच्या शेतीचं मी पाहणी केलो त्या ठिकाणी आमच्या जे धानोरा बुजुर्गच्या दोन्ही साइडला जे नाले आहेत त्या नाल्याला ना प्रचंड पाणी येते आणि नाल्यांचं आजपर्यंत खुलीकरण कधीच झालं नाही त्यामुळे मध्ये झाड झोडपूळ झाल्यामुळं आलेलं नदीतलं पाणी पात्र तिथं शिल्लक नसल्यामुळे सगळं शेतीमध्ये येते आणि शेतीत आल्यामुळे प्रचंड नुकसान होतं मंडळ सन्मान्य जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही भेटण्यासाठी आलो होतो जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला एक वाजेची वेळ दिलेली होती पण या पावसामुळं आम्हाला बायपास या इकडनं यावं लागलं बारड रस्त्यावरनं म्हणून आम्हाला वेळ झाला कलेक्टर साहेबांचा सुद्धा करायला फोन आला होता मला एक दिसी आहे म्हणून आम्ही सन्माननीय अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांना आंबेडकर साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि आमच्या सगळ्याची मागणी एकच आहे की जे जे आता सगळ्या कर्मचाऱ्याची संघटना आहे शेतकऱ्याची संघटनाच नाही मुखी जनावर हना कुणीही अशी परिस्थिती शेतकऱ्याची आहे आमच्या गावामध्ये दोन्ही साईडला नाले आहेत आणि त्या नाल्याचं खोलीकरण आज सगळ्यात झालेलं नाही आणि दोन्हीकडच्या नाल्याला एवढा महापूर आलेला आहे की हे बाधित शेतकरी कोणालाच सांगू शकत नाही शेतकऱ्याचा आवाज प्रशासनापर्यंत पोहोचू शकत नाही म्हणून सुधाकररावच्या नेतृत्वाखाली सुधाकरराव देशमुखांच्या आम्ही या ठिकाणी सन्मान्य अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे आमची मागणी एकच आहे तुमच्या माध्यमातून सगळ्यात जर मोठी ताकद असेल तर ती मीडियाची आहे ते तुम्ही आहात आणि शेतकऱ्याचा आवाज तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रशासनासमोर मांडू शकता म्हणून माझी तुमच्या सगळ्यांना विनंती आहे सन्मान्य कलेक्टर साहेबांना विनंती आहे पालकमंत्र्यांना विनंती आहे आणि प्रताप पाटील चिखलीकर साहेबांचं आमचं बोलणं झालेलं आहे चिखलीकर साहेबांना सांगितलेलं आहे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दे। द्या म्हणून सगळी शेतीबाडीचे काम सोडून एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लोक जमा झालेले आहेत म्हणून जास्तीत जास्त मदत आता सुधारकरा सांगितलंय हेक्टर एक लाख रुपये मदत देण्यात यावी लवकरात लवकर जे काही आसमानी संकट होतं त्या संकटाला शेतकरी बळी पडलेला आहे त्याच्या माध्यमातून शासनाच्या आम्हाला बीबियाने द्यावं विम्याचे पैसे द्यावेत शेतकऱ्याला पुनस्ट उभा करण्याची उभारी शासनाने द्यावी